मोबाईल चोरी करणाऱ्या आरोपित यास अटक करून 6 गुन्हे उघड करण्यास नायगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. नायगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 10/5/2024 रोजी सकाळी 4 वाजता दरम्यान साधना हॉटेल, भारती पेट्रोल पंप, चिंचोटी ब्रिज जवळ, नायगाव पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे उभ्या असलेल्या फिर्यादी यांच्या टेम्पोमधील केबिनमध्ये दोन अनोळखी इसमानी फिर्यादीकडील मोबाईल जबरीने हिसकावून घेऊन चोरला. तसेच सदर चोरी केलेल्या मोबाईलचा व मोबाईलमधील गुगल पेचा पासवर्ड अप्रमाणिकपणे वापरून फिर्यादी यांचे कोटक महिंद्रा बँक अकाउंट नंबर 8646271035 मधील रकमेपैकी दिनांक 11/5/2024 रोजी 5,000 रुपये, दिनांक 12/5/2024 रोजी 25,000 रुपये, 50,000 रुपये तसेच परत 25,000 रुपये व दिनांक 14/5/2024 रोजी 2,430 रुपये असे एकूण 1,07,430 रुपये फिर्यादी यांच्या संमतीशिवाय ट्रान्सफर करून रोख रक्कम काढून घेतल्याबाबत फिर्यादी यांनी नायगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून नायगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 291/2024, भारतीय दंड संहिता कलम 392, 3, 4 सह IT act 66C प्रमाणे गुन्हा दाखल होता. नायगाव पोलीस ठाण्यात मोबाईल चोरी प्रमाण जास्त प्रमाणात वाढल्याने माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना अनुषंगाने नायगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या वेगवेगळ्या टीम बनवून सदर काळात पोलीस ठाणे अभिलेखावरील दाखल गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने CCTV footage, तांत्रिक विश्लेषण तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यांचा तपास करून रेकॉर्डमधील गुन्हेगार नामे: 1. रुपेश इंद्रजित यादव, राहणार कामण, तालुका वसई, जिल्हा पालघर. 2. अर्जुन वीरेंद्र यादव, राहणार कामण, तालुका वसई, जिल्हा पालघर. 3. मोहम्मद हसेन जुनैद शेख, राहणार चिंचोटी, तालुका वसई, जिल्हा पालघर व 4. बशीर आलमगीर शेख, राहणार चिंचोटी, तालुका वसई, जिल्हा पालघर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपणे चौकशी केली असता त्यांनी खालील गुन्ह्यांची कबुली दिल्याने त्यांस अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील चोरीस गेलेले मोबाईल, रोख रक्कम व इतर मुद्देमाल तसेच गुन्हा करीत असताना वापरलेले वाहन असा एकूण 1,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून खालील 6 गुन्हे उघडकीस करण्यात यश आलेले आहे. 1. नायगाव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 291/2024, भारतीय दंड संहिता कलम 392, 34 सह IT act 66C प्रमाणे. 2. नायगाव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 269/2024, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. 3. नायगाव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 270/2024, भारतीय दंड संहिता कलम 379 प्रमाणे. 4. नायगाव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 274/2024, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. 5. नायगाव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 276/2024, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. 6. नायगाव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 283/2024, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. आरोपित नामे बशीर आलमगीर शेख याच्या विरुद्ध मुंबई शहर पोलीस आयुक्तालय येथे 4 व नायगाव पोलीस ठाणे येथे 3 असे यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. आरोपित नामे रुपेश इंद्रजीत यादव याच्या विरुद्ध यापूर्वी नायगाव पोलीस ठाणे येथे 5 जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, वसई, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वसई विभाग, नायगाव पोलीस ठाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रमेश भामे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, श्री सागर टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन देवरे, गणेश केकान, पोलीस अंमलदार सचिन मोहिते, सचिन खंताळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, महाराष्ट्र सुरक्षा बळ सिद्धेश्वर श्रीसागर, तसेच पोलीस शिपाई अमोल बर्डे, नेमणूक माननीय पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, वसई यांचे कार्यालय यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.